नमस्कार मित्र हो, लग्नानंतर होईलच प्रेम या मराठी मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की सावनी ही रम्याला प्लॅन सांगत असते की तू मानिनीच्या हातातला हळदीचा बाऊल सांडून टाक, त्यानंतर उष्टी हळद ही नंदिनीला लावायला उरणार नाही असं ती सांगत असते. तर रम्या ही सावनीचं ऐकते, त्यामुळे ती मानिनीला धक्का देते. पण मानिनीला धक्का देताना हातातला बाऊल ही काव्या पकडते, त्यामुळे सावनी आणि रम्याचा प्लॅन हा फिसकटतो. तर रम्या ही नाराज होते. तर सावनी सांगते की आतापासून खूप मोठे मोठे प्लॅन्स आपण करणार आहोत, तू आता नाराज होऊ नको. एक जरी प्लॅन असफल झाला असेल तर आपण पुढचा प्लॅन करू. तुझ्या पार्थचं प्रेम हे नंदिनीला कधीही मी मिळवून देणार नाही असं ती सांगते आणि तिथून ती निघून जाते. तर रम्या ही खुश होते, पार्थ हा माझाच आहे आणि माझ्याशिवाय पार्थचं कोणीच होऊ शकत नाही असं ती बोलते आणि मनात अस्वस्थ असते. पार्थ आणि नंदिनीचं होत असलेली हळदीची सेरेमनी तिला बघवत नाही, त्यामुळे तो मनातून दुःखी असते. तर काव्या ही जीवाला जाऊन धडकते. तर जीवा बोलतो की तू समोर बघून चल. तर काव्या बोलते की समोरून काय बघून चालायचं, तूच माझ्या समोरून आलास. तर जीवा हसत असतो. जीवा विचारतो की तुझ्या गालावरती हळद कशी लागली आहे. तर काव्या घडलेला संपूर्ण प्रकार सांगते. तर जीवाला वाटतं की पार्थ दादाची उष्टी हळद तुला का लागली. तर काव्या बोलते की मानिनीच्या हातातला बाऊल होता, तो माझ्या अंगावरती येऊन आदळला, त्यामुळे हातातील बाऊलमधली हळद माझ्या अंगावरती सांडली. तर हे ऐकून जीवा थोडंसं नाराज होतो. तर जीवा बोलतो की पार्थ दादाची उष्टी हळद तर निघून जाईल, पण माझी उष्टी हळद तू कधी लावणार आहेस. तर काव्या बोलते की तू म्हणशील तेव्हा मी तुझी उष्टी हळद लावेल, सध्या पार्थ दादाचं तर होऊन जाऊ दे. तर जीवा हातून खुश होतो. तर जीवा समोर पडलेल्या बाउलमधली हळद हातात घेतो आणि स्वतःच्या गालाला लावतो. स्वतःच्या गालाला लावून झाल्यावर तो हात समोर तो काव्याकडे करतो. तर काव्या हे बघून आनंदित असते. तर काव्याला तो हळद लावणारच त्यांच्या दोघांमध्ये प्रेमाचा संवाद होत असतो आणि ते दोघेही एकमेकांना बघत असतात. तर तेवढ्यात बकुळा हे त्यांच्या प्रेमाच्या रंगामध्ये भंग टाकते. बकुळाला बघून जीवा एकदम घाबरतो आणि तो लगेच काव्याला सोडतो. तर काव्याला वाटतं की जीवाने मला अचानक का सोडून दिलं. तर तेवढ्यात ती मागे बघते. तर मागे बघितलं तर तिला बकुळा दिसते. बकुळा तिथे येते आणि बकुळा बोलते की जीवा भाऊ तुम्ही इथे काय करताय, आपल्याला आता हळदीची सेरेमनी करायची आहे आणि पुढे आता संगीताचा कार्यक्रम आहे. आणि ती जीवाला घेऊन निघून जाते. तर काव्या ही कपडे बदलण्यासाठी निघून जाते. तर इकडे बकुळा, दौलतराव, चिन्नू मिन्नू आणि पार्थचे पप्पा हे एकत्र येतात आणि ते विचार करत असतात की लग्न समारंभ खूप भारी चालू आहे. तर तेवढ्यात बकुळा बोलते की आता आमचं चिन्नूचं लग्न झालेलं आहे, आता मिन्नूच्या लग्नाची तयारी आपल्याला करायची आहे. तर तेवढ्यात पार्थचे पप्पा बोलतात की आता पार्थचं झालं आहे, आता आमच्या जीवासाठी मुलगी बघायची आणि आता लगेच इकडे लग्न उरकून टाकायचं. तर तेवढ्यात दौलतराव हसत असतात. तर बकुळा बोलते की आता आमच्या चिन्नूचं लग्न झालंय, आता फक्त मिन्नूसाठी मुलगा बघायचा आहे. तर दौलतराव आणि पार्थचे पप्पा हे एकमेकांशी गप्पा मारत असतात. तर इकडे काव्या, नंदिनी आणि तिची आई हे एकमेकीशी बोलत असतात आणि साडी गोळा करत असतात. तर तेवढ्यात काव्या बोलते की आज खूप वेगळं घडलं, आज मानिनी काकूच्या हातातला बाऊल हा पडणार होता, मी जर तिथे गेले नसते तर पार्थची उष्टी हळद ही नंदिनीला लावायला मिळाली नसती. त्या रम्यामुळं हे सगळे घडलं आहे, त्या रम्याचं लक्षण मला काही चांगले वाटत नाही. तर नंदिनी बोलते तर रम्या ही पार्थची क्रश होती, त्यामुळे रम्या सहजासहजी पार्थला सोडणार नाही. पण रम्यानं माझी माफी मागितली आहे, ती असं कधीही जाणून बुजून करणार नाही, तिच्याकडून हे कसलेही कृत्य समजून घडलं जाणार नाही, चुकीनं ते घडलं असेल. तर काव्या बोलते की हे चुकीनं घडलेलं नाही, हे घडवलं गेलं आहे. मी ज्यावेळेस तिच्या समोर गेले त्यावेळेस तिचे इंटेन्शन मला काही बरोबर दिसत नव्हते, तिनं स्वतःहूनच हे केलं आहे, तिला वाटत नव्हतं की पार्थची उष्टी हळद ही नंदिनीला लावावी. तर हे ऐकून नंदिनीला धक्का बसतो आणि काव्या सगळे घडलेला सगळा प्रकार तिला सांगत असते. तर इकडे मानिनी तिच्या नवऱ्याला भेटते. तिचा नवरा तिला बघतो आणि सांगतो की तू खूप सुंदर दिसते. तर मानिनी बोलते की आता हे लग्न होऊन जाऊ दे, आपल्याला आता मज्जा करायची आहे, आता पार्थचं तर झालं पण एकट्या जीवाचं बाकी आहे. आणि ती काव्याबद्दल तिच्या नवऱ्याला सांगते. तर तिचा नवरा बोलतो की आता पार्थचं आणि नंदिनीचं झालं, आता जीवा आणि काव्याचं उरकून टाकू. तर तेवढ्यात मानिनी बोलते की तुम्ही असंच का बोलता, काव्या ही आता UPSC करत आहे आणि तिचे खूप मोठे स्वप्न आहेत, त्यामुळे काव्या ही सुशिक्षित आहे. तर मानिनीचा नवरा बोलतो की चांगला आहे ना, मग आपला जीवासुद्धा चांगला आहे. आता पार्थ आणि नंदिनीचं झालं की लगेच जीवांचं स्थळ घेऊन आपण त्यांच्या घरी जाऊ. आणि ते दोघं हसत असतात. तर त्यांच्यामध्ये प्रेमाचा संवाद होतो आणि ते दोघेही पार्थ आणि नंदिनीचं लग्न होणार त्यामुळे खुश असतात. आणि तेवढ्यात मानिनी बोलते की संध्याकाळी काव्यानं संगीताचा कार्यक्रम ठेवला आहे, हा संगीताचा कार्यक्रम बाहेर होणार आहे, त्यामुळे आपल्याला आता तयार होऊन लगेच तिकडे जायचं आहे. तर इकडे काव्या, नंदिनी आणि तिची आई गप्पा मारत असतात आणि ते पुन्हा रम्याचा विषय काढतात. काव्या हे बोलत असताना नंदिनीच्या आईला काहूर फुटतं. तिला वाटतं की माझी मुलगी आता सासरी जाणार आहे, ती सासरी गेली की तिला रम्याचा त्रास झाला नाही पाहिजे असं ती मनात बोलते आणि तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत असतात. तर तेवढ्यात काव्या बोलते की तुम्ही काळजी करू नका, नंदिनी ताईच्या पाठीमागे मी आहे. जोपर्यंत काव्या नंदिनीच्या पाठीमागे आहे तोपर्यंत ती रम्या नंदिनी ताईला काहीही करू शकणार नाही. आणि ती बोलते की संध्याकाळी आपण संगीताचा कार्यक्रम ठेवलेला आहे, हा संगीताचा कार्यक्रम इथे होणार नाहीये, ते बाहेर होणार आहे. तर तेवढ्यात नंदिनी बोलते की ते का होणार नाही, बाहेर का ठेवलं? तर काव्या बोलते की हे सरप्राईज आहे, मी सरप्राईज क्वीन आहे ना, त्यामुळे तुम्हाला आता सरप्राईज देणार आहे. मी आणि दौलत काकांनी हे स्थळ निवडलं आहे, त्यामुळे हे स्थळ तुम्हाला खूप आवडेल. आम्ही आता फायनल केलेलं आहे, त्या ठिकाणी डेकोरेशन पण पूर्ण झालं आहे, फक्त संध्याकाळची तयारी तुम्ही करा आणि संध्याकाळी कोणते कपडे घालणार याकडे लक्ष द्या आणि आत्तापासूनच तयारीला लागा. आणि ती बोलते की उद्या जर कार्यक्रम जर असेल तर आदल्या रात्रीच मी सगळी तयारी करून ठेवते, त्यामुळे तुम्ही पण तयारी करून ठेवा. तर हे सगळं त्यांचं बोलणं रम्या ऐकते आणि रम्याला खूप त्रास होतो. काव्यामुळे रम्या ही तिच्या प्रेमापासून मागे राहते. पार्थ तिला मिळावा असं तिला मनापासून वाटते आणि ती त्यासाठी प्रयत्न पण करत असते, पण काव्यामध्ये येते. नंदिनी आणि पार्थ यांचं प्रेम होत असताना रम्याला हे बघवत नाही. तर तेवढ्यात तर काव्याच्या इंटरफेअरमुळे रम्या आणि सावनीच्या प्रयत्नावरती पाणी फिरलं जातं आणि तेच मालिकेचा भाग संपतो. अशाच मराठी मालिकेच्या स्टोरीज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचे मत comment बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.